Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम मस्त अशा मऊ लुसलुशीत टम्म फुगलेल्या पुरणपोळी कशी करायची ते पाहणार आहे. एकदम सोप्या पद्धतीने आणि छान अशा झालेल्या आहेत. तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान अशा आपण पुरणपोळी बनवलेली आहे. मस्त एकदम ओटाने खाता येतील अशा एकदम छान अशा टम्म फुगलेल्या आणि मऊ लुसलुशीत होतात. एकदम सोप्या पद्धतीने आपण बनवलेले आहेत, छान झालेले आहेत. तुम्ही नक्की एकदा या पद्धतीने करून बघा, तुमच्या पण पुरणपोळ्या छानच होणार. मस्त झालेल्या आहेत बघा, एकदम छान झालेले आहेत. तुम्ही कोणत्याही सणाला अशा बनवू शकता, मस्त झालेल्या आहेत बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघू शकताय, सर्वप्रथम आपण पुरणपोळी बनवण्यासाठी डाळ भिज शिजत घालणार आहे. त्यासाठी मी पाचशे ग्राम अर्धा किलो चण्याची डाळ घेतलेली आहे. तुम्हाला जेवढी पण बनवायची असेल पुरणपोळ्या तेवढी डाळ घ्या. मी डाळ स्वच्छ दोन वेळा धुवून घेतलेली आहे. आता डाळ शिजण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. मी अंदाजे चार ते पाच कप यामध्ये पाणी घातलेलं आहे. कटाची बा आमटी बनवणार आहे त्यामुळे जादा पाणी घातलेलं आहे. तुम्ही फक्त पुरणपोळी बनवणार असाल तर पाणी कमी घाला, तीन कप एवढं घाला. यामध्ये अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे तेल घातलेलं आहे. आणि इथे बघू शकताय याला झाकण लावून मी मीडियम फ्लेमवर पाच ते सहा शिट्ट्या करून घेणार आहे. इथे बघू शकताय शिट्ट्या होत्यात तवर आपण पीठ मळून घेणार आहे. मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे बघा, दोन ते तीन कप सुरुवातीला घेतलेलं आहे. आता त्याच्यानंतर मी थोडंसं अजून घेतलेलं आहे, चार ते पाच कप मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि पाव चमचा हळद घातलेले आहे. आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे हळद आणि मीठ, आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मऊसूद अशी कणिक मळून घ्यायची आहे. इथे बघू शकता या पद्धतीने पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच याच्यातलं पाणी सुकवून घ्यायचं आहे पूर्ण आणि आपल्याला झाकण ठेवून याला भिजत ठेवायचं आहे. मऊसूद अशी कण पीठ मळून घेतलेलं आहे. आता या पद्धतीने पीठ मळायचं, झाकून ठेवायचं आहे आपल्याला. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर अर्धा तास ठेवू शकता. इथे बघू शकताय पाच ते सहा शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंड झालेला आहे. आपण चेक करूया डाळ आपली कशी शिजली ती. इथे पा पाहू शकताय तुम्ही डाळ एकदम पाच ते सहा शिट्ट्यांमध्ये मऊसूद अशी डाळ शिजलेली आहे आणि मीडियम फ्लेमवर ही छान अशी डाळ शिजवून घेतलेली आहे. आता ही चाळणीमध्ये काढून याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय पूर्ण असं पाणी नितळून घ्यायचं आहे याच्यातलं.
इथे बघा मी पसरवून घेते डाळ आणि याच्यातलं पाणी पूर्ण असं नितळून घेणार आहे, म्हणजे आपलं पुरण जास्त पातळ होणार नाही. इथे डाळ मी पसरवून घेतली होती आणि असं पाणी नितळलेलं आहे याच्यातलं सगळं पाणी या पद्धतीने बघा पूर्ण पाणी नितळलेलं आहे. याच्यातली थोडीशी डाळ मी कटाच्या आमटीसाठी काढून घेतलेली आहे. आता कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये डाळ घालून घ्यायची आहे आणि सुरुवातीला दोन मिनटं परतून घ्यायचे आहे, म्हणजे याच्यातले काही पाणी असेल ते पूर्ण सुकतं. बघा पाणी आपल्याला याच्यातलं पूर्ण बघा याच्यामध्ये आता पा दोन मिनटं परतून घेतलेले आहे. बघा आता याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. मी पाचशे ग्रॅम डाळ घेतली होती, त्यासाठी चारशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यापैकी कमी जास्त घालू शकता. मी चारशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. तुम्हाला अजून गोड हवं असेल तर अजून घाला किंवा कमी घालू शकता. गूळ घालून घेतलेला आहे, मिक्स करून घ्यायचा आहे याच्यामध्ये. आणि बघा गूळ घातल्यानंतर पातळ होतं, गूळ वितळलं की मिश्रण आपलं ते गूळ वितळलेलं आहे. बघा हे मिश्रण पातळ झालेलं आहे. आपल्याला चार ते पाच मिनटं असं याला छान असं परतून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. बघा तीन ते चार मिनटानंतर बघा हे थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता आपण चेक करूया आपलं हे तयार झालं आहे का मिश्रण. बघा चमचा ठेवलेला आहे, हे पूर्णपणे तयार झालेलं आहे बघा. आणि आपण हे वाटून घेणार आहे. त्याआधी यामध्ये मी दोन चमचे वेलची पूड घेतलेली आहे, ती घालून घेते. तुम्हा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सुंठ, बडीशेप, जायफळ काही घालू शकता. मी दोन चमचे वेलची पूड घातलेली आहे. दोन मिनटं याच्याबरोबर परतून घ्यायची, छान स्वाद येतो. बघा दोन मिनटं मी परतून घेतलेले आहे वेलची पूड घातल्यानंतर. आता गॅस बंद केलेला आहे आणि हे जाळीमध्ये काढलेलं आहे पुरणाच्या आणि असं ग्लासने पटपट असं वाटून घेणार आहे. इथे बघू शकताय सगळी डाळ मी वाटून घेतलेली आहे. छान असं मऊसूत पुरण आपलं तयार झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आता इथे बघा पीठ पण आपलं छान असं भिजलेलं आहे. बघा वीस मिनटं छान असं हे भिजलेलं आहे. आता बघू शकताय आपल्याला याच्यामध्ये आता अजून थोडंसं पाणी घालून छान अशी मऊसूद असं पीठ मळून घ्यायचं आहे. बघा इथं मी पीठ मळण्यासाठी पाणी घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम मऊसूद अशी पीठ मळून घ्यायचं आहे. जेवढं पीठ आपलं छान मऊसूद असेल तेवढ्या पुरणपोळ्या छान होतात. बघा या पद्धतीने मी पीठ मळून घेते. बघा कणिक आपल्याला छान असे मळून घ्यायचे आहे. बघा एकदम मऊसूद छान असं मळून घ्यायचं. इथे बघू शकता एकदम मऊसूद असं मळून घेतलेलं आहे. आता थोडंसं तेल घालून आपल्याला याला छान असं मळून घ्यायचं आहे. या पद्धतीने थोडं थोडं तेल घालून छान असं मी दोन मिनटं याला मळून घेते.
पुरणपोळीची कणिक आपली छान अशी तयार होते बघा. असं छान असं मळून घ्यायचं, पोळ्या एकदम मऊसूद छान होतात बघा. या पद्धतीने छान अशी पीठ मळलं की बघा या पद्धतीने मी करून घेते. इथे बघू शकताय तुम्ही, छान असं मी मळून घेते बघा. बघा एकदम मस्त अशी आपलं पीठ मळून झालेलं आहे बघा. या पद्धतीचं आपलं पीठ असलं पाहिजे म्हणजे पोळ्या आपल्या छान होतात. आता पीठ आपलं तयार झालेलं आहे आणि आपलं पुरण पण थंड झालेलं आहे. मी याला तेल लावून ठेवते बघा या पद्धतीने वरून. आप-, आता आपण पुरणपोळी बनवणार आहे, त्यासाठी बघा पीठ पण तयार आहे, पुरण पण थंड झालेलं आहे. आपण हे तेल लावून लाटणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पीठ लावून लाटू शकता. पिठातला छोटासा गोळा घेतलेला आहे बघू शकताय, आणि पुरणातला पण तेवढाच घेते मी बघा. असे छान छान अशी कणिक मळली, पुरण पण जास्त बसतं याच्यामध्ये बघा. या पद्धतीने मी छान असं याचा उंडा बनवून घेते बघा. इथे बघू शकताय या वाटी बनवून घेतलेली आहे आणि छान असं मी याचा उंडा बनवून घेते बघू शकताय. छान अशा पुरणपोळ्या बन या पद्धतीने मी छान असं बनवून घेते. प्रेस करून घ्यायचं आणि तेल लावून मी लाटून घेणार आहे बघू शकताय. छान अशा आपल्या पुरणपोळ्या होतात बघा. तुम्हाला बघूनच कळत असेल पीठ आपलं किती छान असं झालेलं आहे. पुरणपोळ्या पण पटपट लाटता येतात बघा पीठ छान झालं की. आणि मी लाटण्याला पण थोडंसं असं पीठ ल-, तेल लावून घ्यायचं म्हणजे छान अशा लाटता येतात बघा. पटपट आपल्याला पुरणपोळी लाटता येते बघा. थोडंसं असं लाटून घेतलं की मी पलटी करून पाठीमागच्या साईडला सुद्धा तेल लावून घेणार आहे, म्हणजे आपली पुरणपोळी लाटताना पटपट पुढे सरकते बघा, अशी लाटता येते बघा. पाठीमागच्या साईडला असं तेल लावून नंतर असं वरून लाटून घेते पटापट या पद्धतीने बघा. तुम्हाला बघूनच कळत असेल बघा किती छान अशी पुरणपोळी लाटता येते, मस्त अशी होते बघा. या पद्धतीने मी सगळ्या पुरणपोळ्या बनवून घेणार आहे बघू शकताय बघा. या पद्धतीने वरून तेल लावून छान अशा लाटून घ्यायच्या आणि जे साईडला तेल येते ते पण याला लावून छान असं आपण लाटून घ्यायचं आहे बघा. एकदम पातळ अशी पुरणपोळी आपल्याला लाटून घ्यायची आहेत. याच्या कडा पण एकदम पातळ अशा आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत बघा. या पद्धतीने मी लाटून घेते. एकदम गोल अशी पुरणपोळी छान अशी लाटून घेतलेली आहे, पातळ बघू शकताय. मस्त अशी पुरणपोळी मी लाटलेली आहे. तवा पण आपण गरम करायला ठेवलेला आहे. लाटण्यावर आपण अशी पुरणपोळी घेऊन तव्यामध्ये टाकून देणार आहे.
टाकणार आहे. बघा इथे तेल टाकलेलं आहे तव्यावरती, तुम्ही कोणत्याही तव्यावरती बनवू शकता. इथे बघा तेल टाकलेलं आहे, तवा गरम झालेला आहे, त्यावरती आपण पुरणपोळी घालून घ्यायची आणि छान अशी भाजून घ्यायची आहे. बघा थोडेसे खालच्या साईडने भाजली की पलटी करून आपण याला भाजून घेणार आहे. बघा या पद्धतीने बघा याला आपण तेल तेल लावून लाटलेले आहे, त्यामुळे वरून तेल लावणार नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेल लावून तेल लावू शकता. बघा थोड्या वेळानंतर किती छान अशी टम्म फुलते. बघा बघू शकताय तुम्ही, मस्त अशी फुललेली आहे. बघा आता आपण थोडीशी भाजलेली आहे, आपण पलटी करून दुसऱ्या साईडने सुद्धा आता भाजून घेणार आहे. बघा छान अशा फुलतात बघा. आणि मी हाताने पलटते, तुम्हाला हवं असेल चमच्याने तुम्ही उलटाने पलटू शकता. इथे बघा दोन्ही साईडने छान अशा आपण भाजून घेणार आहे आणि सगळ्या मी पुरणपोळ्या या पद्धतीने छान अशा बनवून घेते. बघा छान असं दोन्ही साईडने भाजलेले आहेत, मी काढून घेते. बघा इथे बघू शकताय मी काढलेले आहे सगळ्या पुरणपोळ्या मी छान अशा बनवून घेतलेल्या आहेत. बघू शकताय छान झालेल्या आहेत, मऊ लुसलुशीत आणि झटपट एकदम सोप्या पद्धतीने छान, तुम्हाला बघूनच कळत असेल एकदम मऊ लुसलुशीत आणि छान अशा झालेल्या आहेत. तेल लावून बनवलेले आहेत, मस्त अशा झालेल्या आहेत, एकदम सोप्या पद्धतीने आपण बनवलेले आहेत. बघूनच कळत असेल किती छान झालेले आहेत. तुम्ही नक्की या पद्धतीने एकदा करून बघा. बघा सगळ्या एकदम छान झालेल्या आहेत. बघा ब पाहू शकताय तुम्ही छान झालेले आहेत, नक्की करून बघा एकदा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही या पद्धतीने नक्की पुरणपोळी एकदम छान अशा नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.